हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, चाललं आता स्वयंपाकाची तयारी. हे काय कपडे आणि ते लय हा का दिसतात का? काम काम लय असतंय. <laughs> हा, रोजचंच आहे हे. तर चला मग आता स्वयंपाकाची तयारी करायची. आज स्पेशल बनवायचं आहे. आज स्पेशल काय बनवायचं माहिती आहे ना? हां, आज स्पेशल बनवायचं आहे आपल्याला मस्तपैकी पात पतीला पातीलं पातीला घेते दूध गरम करायला. कढई घेते. काय कढई भाजी बनवायला. आज स्पेशल आपल्याला बनवायचं आहे मटर पनीर. चला आता चमचा पण घेते ना. तर आता ह्या काही घेतलंय भाजी बनवायची, स्वयंपाक करायला. तर चला आता दाखवते तुम्हाला मी काय काय बनवणार आहे. हां हां चाललंय आता स्वयंपाकाचीच तयारी आहे माझी. तर आता करते स्वयंपाक आणि तुमच्या संग गप्पा मारत मारत स्वयंपाकाला स्टार्ट करते सुरुवात. हां चला आता बघा काय काय बनवते, कारण रोहनला माहिती नाही आहे की आज केक आणलाय म्हणून. हां, त्याला संध्याकाळी आपण मस्तपैकी आहे ना केक उघडून आणि दाखवू. हां, तर थोडासा लय तर काय, जशी आपली जसं आपण आहे ना साधा आणि सिंपल, तसा आपला केक कापायचा छान साधारणपणे. हां, कवा देव परमेश्वर जरा चांगलं हे करत ना तर मग चांगला पण करू मस्तपैकी. आणि आता जसा आहे ना तसा. चला व्हिडिओ वाढतोय लय, बोलू आपण स्वयंपाक करता करता. मटर पनीर स्पेशल बेत. तर चला हे बघा बारीक कढई ठेवलेली आहे. हा, त्याच्यात तेल पण टाकलेलं आहे. हां, आणि आता तुम्हाला दाखवते मी काय बनवायचं आहे आपल्याला, कसं बनवायचं आहे सांगते. मसाले हे आहेत सगळे मसाले. ह्याच्यात फक्त काय कमी आहे माहिती आहे का? ह्याच्यात एकच गोष्ट कमी आहे, ते आहे काजू. तर काजू आणायला सांगितलेत बरं का, म्हणलं आणा काजू आणते, आणा गेले पोरगं थोडेसे, लय नाही आपलं थोडं. हे बघा टमाटर, मटर, हे काय म्हणतात ह्याला पनीर, आणि अद्रक, लसण, काळी मिरी और लौंग, लाल हिरव्या दोन मिरच्या घेतल्या आणि लाल मिरच्या आणि कांदा. हां, आणि आपण काजू काजू पण आणले आता, जरा फाडते त्याला मी. तर चला हे बघा काजू पण घेतलेले आहेत.
हे काजू पण आणलेत बरं का आता. तर आपल्याला टाकायचे, सांगितलं आहे तुम्हाला मसाला सगळा आता है ना. काजू कमी होती, काजू पण आल्यात. तर आपल्याला बनवायचं आहे मटर पनीर. तर त्यासाठी मी कांदा पहिला मस्त फ्राय करून घेणार आहे. मसाला वाटायचा आहे ना आपल्याला छानपैकी, त्यासाठी सगळं फ्राय करून घेणार आहे बरं का आता. आता मी सगळं फ्राय करूनच दाखवते तुम्हाला. काजू तेवढे फ्राय नाही करायचे आपण, काजू तसेच टाकायच्यात, बाकी सगळं फ्राय करून घेणार आहे मी. टमाटरसुद्धा फ्राय करणार आहे. चला मस्त आता कांदा फ्राय व्हायला लागलाय. मी म्हणलं होतं दूध गरम केलंय, दूध मी म्हणलं होतं बरं का ऋषीला, ह्या का असं कट केलं बघा पनीर असे कट केल्यात हो ना. कट बघितलं ना कसं, ह्या का असं कट करायचं. हां, आणि हे म्हणलं होतं ऋषीला, म्हणलं खोबरं टाकू का, तर नको म्हणलं मम्मी खोबरं, त्याच्यामुळे मी काजू टाकायला लागले थोडेसे. हां, तर चला घेऊ फ्राय करून. चला हे बघा सगळं फ्राय करून घेतलंय, टमाटर बी आणि हे मसाला सगळा सगळा मसाला फ्राय केला बरं का आता हा. बघा आता टमाटर बी फ्राय करायला लागली आणि हे सगळं आता वाटून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यावर सगळं वाटून आणि मग आपल्याला बनवायचं आहे मटर पनीर. कच्चा मसाला नाही केला मी, म्हणलं जरा परतूनच घ्यावा ह्याला, परतल्यावर जरा टेस्ट वेगळी येते. चला आता ह्या का मस्त साधा राईस आपला व्हायला लागलेला आहे. आणि आता पीठ मळून घेते मी, पुऱ्या बनवायच्यात आपल्याला. तर त्यासाठी आता हे आहे ना अजवाईन आहे ना, अजवाईन म्हणजे ओवा, ओवा थोडासा हातावर हे केला आहे बरं का बारीक करून, आणि हो असं टाकायचा. म्हणजे काय आहे ना आपलं ते काय म्हणतात ते छाती ते म्हणजे पुरी जास्त तेलकट असते ना, तर जरा हे आहे ना हा हाजमा चांगला असतो ह्याचे, ह्याने हाजमा चांगला होतो ओव्याने. तर आपण ओवा टाकून पीठ मळून घेते मी पुऱ्याचं. भात आपला राईस व्हायला लागलेला आहे, तोवर आपलं हे थंड होईल, गरम आहे. चला हो का मस्त पुऱ्याचं पीठ आपण थोडंसं पुऱ्याचं म्हणजे रोट्याचं कसं असतं थोडं ढिल्लं असतं, आणि पुऱ्याचं म्हणजे थोडंसं निभार म्हणजे कडक, मग कसं असतं माहिती आहे ना, थोडंसं असं टाईट ठेवायचं आणि पुऱ्या म्हणजे चांगल्या बेला येतात आहे का नाही. आणि रोट्याचं म्हणलं तर थोडंसं पातळ असतं. चला आता हे बघा कढई ठेवलेली आहे, राईचं तेल टाकलेलं आहे, आपलं दूध गरम झालेलं आहे इकडं, इकडं आपला राईस पण झालेला आहे. मग आता आपण बनवतोय मस्तपैकी, मसाला पण वाटून झालेला आहे. आपल्याला बनवायचं आहे मटर पनीर. हम्म.
तर लागलंय तेल गरम व्हायला आता. रोहन काय अजून आलेलं नाही आहे. चला आता मस्त तेल झालेलं आहे आपलं. मी टाकून घेते हे मसाला. चला आता ह्या का मसाला मस्त टाकून घेतलेला आहे आपण. ह्यात पहिले एक दोन इलायची टाकली होती बरं का, का इलायची, हां इलायची टाकली होती. आणि सगळं ह्यात काजू बदाम किशमिश सगळं टाकून घेतलेलं आहे, म्हणजे काजू हो हां, कारण आपल्याला बनवायचं आहे मस्त मटर पनीर. एक शाही पनीरसारखंच असतं बरं का मटर पनीर, तर तेच बनवते मी आता. ह्याला शाही पनीर म्हणू शकता, मटर पनीर म्हणू शकता. चला आता मीठ टाकून घेते. मीठ टाकून घेतलं आहे बरं का आता. आता मस्त ह्याला गिरवी अशी तयार करते का नाही, एक नंबर गिरवी बनवते बघा. आणि मग गिरवी झाल्याच्या नंतर त्यात आपण मटर पनीर दोन्ही सोडायचं. पहिलं कोण कोण पनीर तळून घेतं, पण ते काय माहिती आहे का ब्राऊन मला नाही आवडत, मग त्याच्यामुळे ना हे असे हे पण छान ब लागतं. तर असे करणार आहे आता मी माझ्या पद्धतीने. हा तर चला आता बघू आपण मस्त आपला मसाला काय म्हणतोय. हा गिरवी बघा, बघा गिरवी कशी झाली, झाली का नाही एक नंबर. हा तर आपली गिरवी तयार झालेली आहे माझ्या हिशोबाने मस्त. तुम्हाला पण दिसत असेल की आपली गिरवी छानपैकी तयार झालेली आहे, अगदी चांगलं तेल सोडलंय. हम्म तर आता मी टाकून घेते ह्याच्यात पनीर, कारण गिरवी आपली छान झालेली आहे. आता मी टाकून घेते ह्याच्यात मटर. हा आता मी टाकून घेते हे गरम मसाला. हो का, गरम मसाला तर काय गरज नाही बरं का, पण टाकते थोडासा, कारण प मटर पनीरचा मसाला आणलेला आहे पोरांनी, तर आता टाकते, नाहीतर मग काय एवढं हे पण नाही बरं का, गरज पण नाही आहे जास्त, पण आता आणलाय म्हटल्यावर टाकून घ्या. हो का, हे वय हां टाकल्या बरं का आता. हे बघू कसं होईल तसं होईल. हां कारण आपला बाकीचा मसाला तर पहिलाच आपण छानपैकी केलेला आहे, मस्त आहे बघा अगदी. थांबा हलवू द्या मला. तर ह्या का आपला मस्त मसाला झालेला आहे. ह्याला म्हणतात मटर पनीर. स्पेशल दिवस आहे आज, स्पेशल बेत बनवला आहे झणझणीत. स्पेशल दिवस आणि स्पेशल बेत. रोहनचा वाढदिवस अशा प्रकारे साजरा केलेला आहे. हा केला कुठं अजून आलाच नाही, आता गेलाय तर खरं. रो ऋषी गेलेला आहे आणायला. तर कशी वाटली मटर पनीरची भाजी ते पण सांगा. हां छान वाटली तर आहे ना काय नाही छान वाटले तर बघा, कमेंट करा. हां, काय माहिती मी भाज्या कशा बनवते कशा नाही, पण तुम्हाला मला वाटते माझ्या आवडत असतील भाज्या बरं का, मी छानच बनवते. हां, तर चला आता आपल्याला घ्यायच्यात ह्याच्यात जेवढं ते आपल्याला जसं रस्सा पाहिजे ना, जसं म्हणजे थोडंसं आपलं मटर पनीरमध्ये जसं आपल्याला टाकायचं आहे ना पाणी, तसं थोडंसं आपल्या पुऱ्या लागायसारखं, कारण आपल्याला बनवायची पुरी आणि मटर पनीर आणि राईस. तर आजच्या जेवणात हे बाकी केक वगैरे काय आहे ते आहेच. तर चला आता झालेलं आहे आपलं मस्त मटर पनीर. हां, आता मी घेते बनवून काय पुऱ्या, कारण ऋषी गेलेला आहे रोहनला आणायला. चला हे बघा मस्त आपली अशी तरी बनवलेली आहे. हा, आता चांगले जसं पाहिजे आपल्याला तसं आपण मटर पनीरची ही भाजी खाऊ शकतो, राईस संगसुद्धा आणि पुऱ्या संगसुद्धा आणि रोट्या भाकरी कशा संग पण. तर हे बनवली आपण मस्तपैकी मटर पनीर. हा, तर तुम्ही कशा संग पण खाऊ शकता, हे तुमची मर्जी आहे. <laughs> आणि मी आता पुऱ्यासाठी चाललंय माझं आता पुऱ्या बेलायचं काम. चला हे बघा मस्त पुऱ्या बनवायला सुरुवात केली, कारण मी एकटीच आहे. हे बघा हे तर हे केलंय, लाटती पण आणि ठेवल्यात सुद्धा आणि तळायला पण लागले, कारण अजून पोरगं काय आलेलं नाही आहे. तर आता एकटीचंच काम चाललंय, काय करू. तर हे पण जरुरी आहे ना करणं सगळी कामं. भाजी पण व्हायला लागलेली आहे बरं का, ह्या का इकडं लय गरम झाले हो का, व्हायला लागली भाजी, अजून काय चालूच आहे. आणि माझ्या पुऱ्या पण चालू आहे. एकटा माणूस आहे ना, एक तर एकाला दोन असल्या ना करणारं लेडीज तर होतं आहे. चला जाऊ द्या, ह्या वर्षी ना पुढच्या वर्षी येत्याला, मग एकाला दोन काय तीन होत्याला. हा, मग आम्ही तिघी हो सासू सुना, तवर आपलं चाललंय कसं तरी. हा, हाय का नाही, तवर मलाच करावं लागणार आहे पुढच्या वर्षी. मग मला करायची काही हेच नाही आहे, गरजच नाही आहे, त्याच करत्याल. मला तर मग फक्त आपलं टेस्ट सांगायचं, कसं बनलं सांग, मग आपण सांगायचं बाई असं असं बनलं ग बाई. ते पण आपले लेकच असणार आहे. हां, ते पण कोणाचं घर सोडून येईल तर आपल्या घरात आल्यावर आपलंच की. आता जसं ऋषी रोहन माझे तशी ती सुद्धा तसं जीव लावल. बघू आता पुढचं पुढं बघसाल तुम्ही सुद्धा, आहे का नाही. पण मला लय हे आहे बरं का सुनांचं, त्यांना हे आणायचं, त्यांचं ते आणायचं, सगळं बघू. देव परमेश्वर लवकर ऐकाव. चला माझ्या ह्या अशाच गप्पा राहत्याल. हा आता मी घेते मस्तपैकी पुऱ्या बनवून. हा लय येड्यागत गप्पा असतात माझ्या. चला हे बघा मस्तपैकी आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत, है ना. मस्तपैकी हे बघा पुऱ्या झाल्यात आणि राईस पण झालेला आहे आणि आपली भाजी. हा मला वाटतं भाजी पण छानपैकी अगदी झालेली एक नंबर आहे ना. तर हे आहे आजचं आपलं जेवण. कसं वाटलं ते पण सांगा. हां हां अजून रोहन आलेला आहे, त्याचं चाललंय आता मस्त मंदिरातलं ज्योतबत्ती करायला लागलेलं आहे बघा येऊन. आता त्याचं आपण दुसरं <laughs> तुम्हाला माहिती ना आपण काय केलेलं आहे त्याच्यासाठी, तर आपण ते नंतर व्हिडिओमध्ये बोलल मी आता. बाकी आत्ता आहे ना हे स्वयंपाक झालेला आहे. चला घ्या सगळ्यांनी काळजी. कसा वाटला आजचा आपला स्वयंपाक ते पण सांगा बरं का. मस्त भाजी बनवा के चला हा बघा असं आम्हाला पकडावं लागतं. तर हे बघा बंद कर बंद कर. हे बघा मस्त भाजी आपली छानपैकी बनलेली आहे, है ना. हां हे बघा कशी वाटली मटर पनीरची भाजी ते सांगा. छान वाटली ना. आणि आपल्या टोपलं भर अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत गोल मटोल. हां अरे आणि हे बघा हे राईस. आता चालू कर, आता चालू कर, मला ते थंबनेलला लावायचं एक फोटो. चला आता चालू केलाय, एक फोटो काढते बरं का मी. हां ओके, हां काढला, बंद कर आता. तर चला आता भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा आपल्याला स्वयंपाक कसा वाटला ते सांगा. आज रोहनचा वाढदिवस आहे, तर काहीतरी थोडंसं स्पेशल, काय स्पेशल आहे पण चला तेवढ्यात तेवढं केलं आहे. हां छान वाटलं ना. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा.